सोशल मीडियावर धर्मग्रंथाबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी एमआयएमनं केली आहे.
कोणत्याही धर्माच्या पवित्र ग्रंथाचा अपमान हा सर्वसमावेशक समाजासाठी अत्यंत घातक आहे. अशा कृत्यांमुळे समाजात तणाव वाढतो आणि शांतता व सुव्यवस्था धोक्यात येते. सोशल मीडियावर धर्मग्रंथांबाबत आक्षेपार्ह व्हिडिओ आणि छायाचित्र पोस्ट करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कारवाई करावी, त्यांचे ट्विटर अकाउंट बंद करावेत आणि भारतीय दंडविधान कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी दुपारी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली. मालेगावमध्ये एमआयएम पार्टीचे नेते तथा माजी महापौर अब्दुल मलिक युनुस इसा यांच्यावर गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या प्रसंगी एमआयएमचे इलियास शेख, नासिर मंगलगिरी, राजा बागवान, युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर, एजाज बागवान, नदीम डोणगावकर, सचिन कोलते, वसीम शेख, मच्छिंद्र लोकेकर, अशफाक बागवान यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कुरान की बेहुरमती करने जैसे वाकयात, साइबर के क्राइम बढ़ गए हैं. साइबर क्राइम के ज़रिए से, यूट्यूब के ज़रिए से महामानवों के, महापुरुषों के और प्रेषित मोहम्मद साहब के अपमानास्पद बड़े बड़े लेख जो है, वीडियो जो वायरल हो रहे हैं, लेकिन साइबर क्राइम पूरी तरीके से फेल्योर नज़र आ रहा है. हम ये कहना चाहते हैं कि प्रशासन पूरे तरीके से हुकूमत की बात मनवाने पर तुला है, हमें ऐसा कहना है. और आज मालेगांव के अंदर एक एक्स मेयर के ऊपर फायरिंग होती है. आज इतना वक्त बीत चुका है, पुलिस क्या कर रही है? आज आरोपी पूरे तरीके से सुसाट कहाँ घूम रहे, कुछ पता नहीं है. एक आरोपी का नाम सामने आया है, बाकी के आरोपी फरार हैं.
महापौर अब्दुल साहेब यांच्यावर जे गोळीबार झाला, त्याच्या विरोधात जे गोळीबार केला त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. तसेच सोशल मीडियाच्या मार्फत एक समीर नावाच्या व्यक्तीने जे व्हिडिओ व्हायरल करत आहेत, मुस्लिम धर्माचा जो कुराण हा धर्मग्रंथ आहे, त्याच्यावर अपमानास्पद व्हिडिओ जे व्हायरल होत आहेत ते तात्काळ बंद व्हावेत.